नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे नऊ दहा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या जबरदस्त वादळी पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागात अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होतोय. नऊ दहा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण आणि पश्चिम परिसरामध्ये तीव्र वादळ सक्रिय होत आहे. तर या वादळाचा परिणाम दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील नऊ दहा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे नऊ दहा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा, केरळ, कर्नाटक, गोवा इकडे तुफान पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये चेन्नई, नेल्लोर, विजयवाडा, विशाखापट्टणम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हैदराबाद आणि आंध्र प्रदेशाच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर इथे ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज या परिसरात राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा जोर, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, रामगड, अंबोली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, रामगड, धामणे, बेळगाव, बाची जोरदार पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याचा परिसर पारसेम, मापासा, पणजी, बिचोलियम, अंजनेम, वालपुई, अळणा तुफान पावसाचा अंदाज राहील. वास्को the Gama, Bandora, Tixa, Algote, Madgaon, Kuchkode, Riona, Jagvi इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिगळा, अजरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे वायगणी, पोईपकासल, महापण, कुडल, मालवण इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच कणकवली, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्डाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजटी, चिकोडीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, कडेगाव, राधानगरी, बिद्री, मुरगुड, जैनवाडी, सल्लगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जितवेल, किनीकोडाली, परोळा, संगळू मध्यम पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता किनी, कोडाली, अष्टा, इस्लामपूर, मलकापूर, कोकरूड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर, वडापेठ, पूर्णगड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, कृपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. किनारपट्टीकडे वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेडबी, गुहागर तुफान पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, चाकदेव, लोटे, चिपळूण, खेड, दापोली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वाई, रावडी, खंडाळा, बोरशिरवळ मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, अद्राकी, मोल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. निंदाल, दहिवाडी, वडूज, औंध, पुसवली, मायणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, रामपूर, पलूस, तासगावला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची, दागलपूर, जोकाटी, किरंगी तुफान पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, सल्लगा, शिरगोपी, कोडाची, चिकोडी, मालजाटी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कानामडी, अडाली, तेलसंग, गेडी, चिंके मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे गेडी, चिंके, सांगोडे, मौद बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, बराड, शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवानीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, कुरुबेलाटी, मंगोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मोल, वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बरबंग, पानेगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव, कुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, खोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा, भिगवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, इकडे पारनेर सुपे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरोळ, महाका, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्याणे, टाकळीढोकेश्वर मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, बरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. केलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, मंजूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, खोटाले, राजूर, अकोला जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, बोरी, अळकुटी, वाडा, मंचर, खेड, पाबल, मलठण, कवठे, चाकण, शिंदे, आळंदी, पुनावले मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, धायरी मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगाव, भोरशिरवळ मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार स्वरूपात राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवालीबाई साखरे मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवडी, ख्रिस्तवाडा, वळीकुडवाडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे सम्राट, कुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, क्षेनवा, उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला, इगतपुरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सपाली, पालघर, बोईसर, बाणेगाव मध्यम स्वरूपात राहील. मानोर, कुडण, कासाकुरूड, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, वाडीवारे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, सिन्नर, निमगाव, सिन्नर तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, देवगाव, पाटोदा, लासलगाव, जवपूल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. लाडा, चर्चिल, शेवगा, खरपडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड, देवळा, कळवण, ओझर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तसेच लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगावला जोरदार स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे, शिरळ, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचवे, अंचाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने जोरदार स्वरूपात राहील. सुत्राणे, अंचाले, रनाला, दोंडाईचा, करपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा, धनोरा जोरदार स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, खिटिया, असोल, मालगाव, बोडकी, सांगवी, सुले, शिरपूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. सिंदखेडा, गोडी, चाले, जापोरे, जालोर, चिमठाणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकुड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. वडगाव, पसरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर आणि तालवड, ममदापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उल्फा, देवगाव, फुलंब्री जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकीपाल, पैठण जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, अंसापूर, बालामटाकली जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, कोल्हापांगरी, जालना, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. मंगळूर, रामशेखोटा, मांजलगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब, यलम, चौसला, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठ, परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडोम या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. आडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिवलाई जोरदार वादळी पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होटी, मुष्टी, अलू, तुगाव, उज्जैन, घोटाला, आळंदा, होंडाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे औरत, शहाजनी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीअंतपाल, लातूर, घाटेगाव, रैनापूर, लातूर रोड आणि अहमदपूर, जळकोट इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील आणि गंगाखेड पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोचून दिले जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, मागामावले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपी, करजना, खेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, लोणी, जयपूर तसेच बीबी मेहकर, डोंगवलाई जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, कुदनापूर, चिखली, केलवर, बुलढाणा जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, बोर्ड इकडे जोरदार स्वरूपात राहील आणि बाबरगाव, दिघी, नांदोणा, अडोल बुद्रुक, दासराखेड मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम हलका राहील. अमरावती जिल्ह्याकडे मतिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार आणि अमरावती, बडनेरा, मोझारी हलका मध्यम राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलेगाव, बाबुलगाव इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलका राहील. जामोडा, घाटंजी, करंजी, रोई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे.
वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, आर्वी, ओढणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरुकोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, नागपूर, कामठी, बागोली, कामठी, वनेरा, घोटी मध्यम हलका राहील. तर भंडारा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंदारी, रामटेक, घोटी, वनेरा, खरबसर मध्यम हलका पाऊस राहील. लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, पावनी, बेहोपरलाई हलका मध्यम राहील. कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्का, साकुरखेडा मध्यम स्वरूपात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्यात देसिंग, दिगोरी, अरमोरी, वलनी, सिंदवाई, चिरमुरा, नाटेचौक मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली आणि वलनी, मुलसावली, राजुरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. चामोर्शी, गोटले जोरदार पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मलचेरे, एटापल्लीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पासीवाडा, सुंदरा इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट मध्यम हलका राहील. कापसी, पंगुललाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. मुरमगाव, धनोरा, मालवेरा तसेच मार्कासा, आमगाव, चौकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिंचघर, देवरी आणि लगेच परिसर, साखरीटोळा, आमगाव, लांजीला मुसळधार स्वरूपात राहील. तुमसर, तिळा, गोंदिया, लांजी, गोरेगावला मध्यम पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे चारपैकी चिमूर, मोली, कुटवाडा, भद्रावती, वणी, कायर, बरोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, घुगस रोड तसेच सोनापूर, शिरपूरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.